आताची सर्वात मोठी बातमी, ज्ञानराधा मल्टीस्टेट सोसायटी पतसंस्थेची ईडी कडून एकशे दोन कोटीची संपत्ती जप्त करण्यात आली आहे. नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. तर मंडळी, आज मिळालेल्या माहितीनुसार ईडीने सुरेश कुटे व ज्ञानराधा पतसंस्था यांची एकशे दोन कोटीची संपत्ती जप्त करण्यात आलेली आहे, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. तर मंडळी, तात्काळ कारवाई करण्यात आलेली आहे. केंद्रीय मंत्री सहकार संस्थेचे निर्ब निबंधक C R C S Ravindra Agarwal यांनी महाराष्ट्रात स्थित ज्ञानराधा बहुराज्य सहकारी संस्था बंद करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे आणि त्यांनी असे आदेश दिले होते की सोमवारी याबाबतचा आदेश जारी केला होता. हे लक्षात ठेवण्यासारखे आहे की अंमलबजावणी संचालकांनी ईडी यापूर्वी दिल्ली, जळगाव आणि अहमदाबाद येथे ज्ञानराधा multistate cooperative society limited D M C S L Suresh Kute आणि त्यां इतर तपासाच्या एक भाग म्हणून शोध मोहीम राबवली होती. त्यामध्ये त्यांनी अंदाजे सात पॉईंट पाच कोटी संपत्ती ही जप्त केली होती. सी आर सी एसने म्हटले आहे की so society M S C S कायदा दोन हजार दोनच्या अंतर्गत तरतुदीनुसार आणि त्यांचा मंजुरी उपविधीनुसार कार्यरत नाही. त्यानुसार समापन प्रक्रिया सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. एम एस सी एस कायदा दोन हजार दोन सी आर सी एसने सांगितले आहे की सी आर सी एसने असेही नमूद केले आहे की कार्यालयाची website C R C S dot G O V dot in यावर नोटीस प्रकाशित झाल्यापासून पंधरा दिवसाच्या आत हरकती सादर करणे हे पतसंस्थाला गरजेचे होते. असे करण्यास पतसंस्था जर अयशस्वी ठरत असतील किंवा त्यांचे नोटिशीचे उत्तर दिले नाही त्यांनी, तर कोणतेही अपेक्ष न घेता ती सोसायटी डायरेक्ट पतसंस्था देखील बंद करण्याचे निर्देश दिले होते.
आणि एम एस सी एस कायदा दोन हजार दोन अंतर्गत ती संपुष्टात आणण्यासाठी कारवाई केली जाणार होती, म्हणजे ती बंद करण्यासाठी कारवाई केली जाणार होती. त्याचे अधिनियम सुरू केले जातील. I T कायद्याच्या कलम एकशे बत्तीस अन्वये आर्थिक दायित्वे पूर्ण करण्यास अयशस्वी झाल्याबद्दल संस्थेच्या विरुद्धच्या तक्रारीबाबत आयकर विभागाने संचालक यांचा पत्रा तपासपत्रा संदर्भात असे आदेश देण्यात आले आहेत की या व्यतिरिक्त ठेवीदारांची परतफेड करण्यास सोसायटी अप अपयशस्वी ठरल्याबद्दल आमदार मेघना दीपक साकोरे बोर्डीकर यांनी केलेली तक्रार अधिनियमानुसार योग्य कारवाईसाठी सोसायटीकडे पाठवण्यात आली होती. मात्र सोसायटीकडून त्यावर कोणताही प्रतिसाद मिळाला नाही असे म्हटले जात आहे. शिवाय सहकारी संयु आयुक्त आणि सहकारी संस्था महाराष्ट्राचे निबंधक यांनी केलेली तपासणी संचालक मंडळाकडून निष्काळजीपणा आणि फसव्या कारवाया उघड झाल्या आहेत. आयुक्तांनी एम एस सी एसचा कायदा दोन हजार दोन प्रशासक किंवा लिक्विडेटरची नियुक्ती करण्याची शिफारस केली होती. तपासणी अहवालात टिपण्यासाठी विनंती करूनही सोसायटीने प्रतिसाद दिला नाही असे आदेशात जोडले गेले आहे. सुरेश कुटे यांनी दिव्यायस दास शर्मा यांचीही संगनमत करून संरचित गुंतवणूक दर्शवणारी खोटी कागदपत्रे तयार केल्याचे ईडीच्या तपासामध्ये उघड झाले आहे. Suresh Kute the Kute group मालमत्तेच्या सिक्युरिटायझेशनद्वारे मेसेस रिसर्चकडून पाच वर्षात दहा हजार कोटी रुपयाचा निधी सर्व डी एम सी एल गुंतवणूकदारांना परतफेड केली जाईल असे खोटे आश्वासन देऊन सुरेश कुटे आणि इतरांविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यापासून रोखण्यासाठी या योजनेशी संबंधित फसवी कागदपत्रे देखील डी एस सी एस एल गुंतवणूकदारांना वितरित करण्यात आली होती, म्हणजे ठेवीदारांना दाखवण्यात आली होती. अधिकाऱ्याची दिशाभूल करण्याचा प्रयत्न देखील केला होता. सुरेश कुटे समूहाला आर्थिकदृष्ट्या सॉल्व्हंट म्हणून सादर करण्याचा प्रयत्नही हे बनावट दस्तावेज कायदा न्यायाधिकरण एन सी एल टी समावेश विविध न्यायिक संस्थेसमोर देखील सादर केले होते. यापूर्वी ईडीने नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी या प्रद प्रकरणी शोध मोहीम राबवून दोन हजार चोवीस ची जंगम मालमत्ता जप्त केली होती. त्यामध्ये एक पॉईंट त्र्याहत्तर कोटी आणि विविध दोषी दस्तावेज आणि डिजिटल उपकरणे जप्त. आजपर्यंत या प्रकरणात एकूण जप्तीची रक्कम अंदाजे नऊ पॉईंट दोन कोटी आहे. तर मंडळी, तुम्ही बघू शकता कशा प्रकारे ज्ञानराधा सुरेश कुटे आणि त्यांचे संचालक मंडळ यांनी जी काही संपत्ती ठेवीदारांची त्यांनी फसवून घेतली होती ती सर्व संपत्ती आता ठेवीदारांना परत मिळण्याची एक किरण जागी झाली आहे. त्यामध्ये तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे सुरेश कुटे यांनी फसवी कागदपत्रे दाखवून पोलिसांना तसेच ठेवीदारांनाही गुमराह करण्याचा प्रयत्न केला होता. यामध्ये तुम्हाला असे दिसून येत आहे की जो काही लिक्विडेटरचा निर्णय शासनाने घेतला होता तेव्हापासून आता यावर हालचाली सुरू झाल्या आहेत आणि सुरेश कुटे, ज्ञानराधा पतसंस्था, the Kute group यांची आता होणारे हेंडसाळ रोखण्यासाठी ही सर्व प्रक्रिया सुरू केली आहे. तर मंडळी, ज्ञानराधा बीड येथील संस्थेचे एकशे दोन कोटी रुपयाची मालमत्ता ही ईडीने जप्त केलेली आहे आणि त्यामध्ये आता पुढील तपासास सुरुवात चालू आहे. सुरेश कुटे यांनी फॉरेन फंड, कोण तो शर्मा असे विविध प्रकारचे खोटे पुरावे सादर करून अधिकाऱ्यांना, पोलिसांना आणि ठेवीदारांना खोट्या जाळ्यात अडकवले होते. त्यातून ते आता पोलीस कोठडीत आहेत. त्यांचे संचालक मंडळ देखील फसव्या कागदांनी ठेवीदारांना आश्वासनावर आश्वासन देत आहे. त्यामुळे आता होणाऱ्या सर्व प्रक्रियेमध्ये आपल्याला पाहण्यायोग्य काय आहे ते पाहण्यासाठी आपण या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जी काही माहिती आमच्यापर्यंत मिळत आहे ती माहिती आम्ही डायरेक्ट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यासाठी आपण ही माहिती जर आपल्याला आवडत असेल किंवा आपल्या कामाची असेल, या माहितीनुसार जर आपल्या इतरांचा काही फायदा होणार असेल तर ही माहिती आपल्या इतरांना, मित्रपरिवारांना जरूर शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब.